नमस्कार, मी श्रेया तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते परत एकदा आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये. आज आपल्यासोबत आहे सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ doctor Smita Patil ma'am. Welcome to our podcast, ma'am.
Thank you.
आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, एच पी व्ही व्हॅक्सिन आणि सर्व्हायकल कॅन्सर. तर सुरुवात करूया. सर्वात पहिले मॅम, एच पी व्ही व्हॅक्सिन म्हणजे काय?
H P V हे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस आहे. याचे अनेक प्रकार असतात. यातले काही प्रकार स्त्रियांमध्ये सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर यासाठी कारणीभूत असतो आणि हा खूप कॉमन प्रकारचा व्हायरस आहे.
मॅम, ही व्हॅक्सिन कोणत्या वयात घेतली पाहिजे?
एच पी व्ही व्हॅक्सिन ही जनरली प्री सेक्शुअल एज मध्ये घेतली तर जास्त इफेक्टिव्ह असते. नऊ ते चौदा वयोगटात ही याचं इफेक्टिव्हनेस वाढलेलं असतं, पण ती आपण सव्वीस वयापर्यंत घेऊ शकतो. जेवढ्या आधी घेतलं तेवढं ते जास्त इफेक्टिव्ह ठरतं.
आणि याचे किती डोसेस असतात?
नऊ ते चौदा वयोगटापर्यंत आपण दोन डोजेस मध्ये देत असतो आणि त्यानंतर आपण हे तीन डोजेस मध्ये देतो.
म्हणजे जर का चौदा वयापर्यंत फिमेल्सने घेतली ती व्हॅक्सिन तर ते दोन डोस मध्ये कम्प्लीट होऊन जाईल, आणि जर का ट्वेंटी सिक्स एज पर्यंत घेतली तर मग
कम्प्लीट होऊन जातं. मग थ्री डोजेस मध्ये आपल्याला द्यायचं असतं. पहिला dose zero month, second one month after and then six month मध्ये, असं तीन डोजेस मध्ये डिवाइड होतं.
ही व्हॅक्सिन किती सेफ आहे आणि याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का?
तसं जनरली एचपीव्ही व्हॅक्सिन ही सेफेस्ट व्हॅक्सिनच आहे. त्याचे सिरियस असे काही साईड इफेक्ट नाही आहेत. थोडंफार इंजेक्शनच्या जागी खाज येणं, दुखणं, लालसरपणा येणं याच्याशिवाय जास्त सिरियस साईड इफेक्ट नाही.
मॅम, मला हा एक प्रश्न होता की ही व्हॅक्सिन फक्त मुलींनाच देतात का की मुलंही घेऊ शकतात?
हा जो व्हायरस आहे, एचपीव्ही व्हायरस, हा मुलींसारखं मुलांच्या पण शरीरात असतो आणि मुलींसारखंच मुलांमध्ये पण हा व्हायरस काही कॅन्सरसाठी कारणीभूत आहे. म्हणूनच बाहेरच्या देशात आता मुलांना सुद्धा ही व्हॅक्सिन दिली जाते, पण आपल्या देशात मुलांसाठी रिकमेंडेड नाही.
आणि ह्या एच पी व्ही व्हॅक्सिननी सर्व्हायकल कॅन्सर हंड्रेड पर्सेंट टाळता येतो का?
नाही, एचपीव्ही व्हॅक्सिनने सर्व्हायकल कॅन्सर हंड्रेड पर्सेंट टाळता येत नाही, पण त्याची रिस्क नक्कीच कमी होत असतं. व्हॅक्सिन सोबत आपल्याला सर्व्हायकल स्क्रीनिंग, पॅप्समियर हे सगळे रुटीन चेकअप करत राहावं लागतं.
प्रेग्नेंट वुमन्स पण ही व्हॅक्सिन घेऊ शकता का?
प्रेग्नन्सीमध्ये आपण एचपीव्ही नाही सांगत, पण डिलिव्हरी नंतर नक्कीच घेऊ शकतो.
मॅम, तुम्ही खूप सुंदर माहिती दिली आम्हाला. तुम्ही आपल्या ऑडियन्सला काय सांगाल या पॉडकास्टच्या माध्यमातून की त्यांनी एच पी व्ही व्हॅक्सिन घेतली पाहिजे का, किंवा तुमचा संदेश काय असेल आपल्या ऑडियन्ससाठी?
हो, मला सगळ्या फिमेल्सला हे सांगावंसं वाटतं की आजच्या काळात सर्व्हायकल कॅन्सरची रिस्क बऱ्याच प्रमाणात वाढलेली आहे.
तर त्यासाठी ती रिस्क कमी करण्यासाठी जी जी काळजी आपण घेऊ शकतो ती घेतलीच पाहिजे. जसं की मी सांगितले त्या वयाप्रमाणे ती एच पी व्ही वॅक्सिन जी आहे, कॅन्सरची रिस्क कमी करण्यासाठी ती वॅक्सिन मुलींमध्ये बायकांना दिलीच पाहिजे. त्याचबरोबर इयरली सर्व्हायकल कॅन्सर स्क्रीनिंग आणि पॅप्समियर स्क्रीनिंग अशा सगळ्या तपासण्या करत राहायला पाहिजे. Thank you.
Thank you so much ma'am, तुम्ही आम्हाला खूप सुंदर माहिती दिली. आता नक्कीच मी पण सगळ्यांना रेकमेंड करेल की नऊ ते चौदा वयोगटातच तुम्ही एच पी व्ही व्हॅक्सिन नक्की घ्या आणि तुम्ही अजूनही घेतली नसेल तर वेळ गेलेली नाहीये, एच पी व्ही व्हॅक्सिन लवकरात लवकर घ्या. Thank you so much ma'am.
Thank you.